आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं राज्यभरामध्ये आदरणीय खासदार, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार पंजाब येथील अमृतसर येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुतळ्याची जी विटंबना झाली, त्या गोष्टीचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. त्याचबरोबर जो विटंबना करणारा हरामखोर देशद्रोही आहे, त्याला भर चौकामध्ये सरकारने फाशी देऊन त्याला ठार मारलं पाहिजे, अशी आमची तीव्र भावना रिपब्लिकन पक्षाच्या आणि आंबेडकरी जनतेची असल्यामुळं आम्ही त्या पद्धतीने एक मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या राज्यामध्ये सध्या घडीला जर चालू असलेलं जे अन्याय अत्याचार दलितावर होत आहे, सर्वसामान्य जनतेवर होत आहे, की संतोष देशमुखचा मर्डर करण्यात आला, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी केवळ भारतीय राज्यघटनेची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरची जी प्रास्ताविका आहे, संविधान आहे, त्याची तोडफोड केल्यामुळं उलट पोलिसांनी आरोपीला संरक्षण देऊन जे रक्षण हरामखोरची अवलाद आमच्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यावर मरेपर्यंत असा हल्ला करून त्याचा खून करण्यात आलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि जे पोलिसांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ अटक करून बडतर्फ करून त्याच्यावर 302चा खटला दाखल करावा, अशी आमची एक मागणी आहे. त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री तडीपार हरामखोरची अवलाद अमित शाह राज्यसभेमध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अवमानकारक त्यानं आंबेडकर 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 6 वेळा बोलून जी अपमानजनित भाष्य करून जर एवढा वेळ तुम्ही रामाचं नाव घेतलं, भगवान का नाम लिया तो तुमको 7 जन्म स्वर्ग मिलेगा. अरे हरामखोर, तुझे कहाँ जाना है, किधर गाड़ मराना है, भेज उधर जाना. बाबा साहेब आंबेडकर के बारे में कोई इस देश का कोई भी व्यक्ति ये अपमान सहने वाला नहीं है. इसलिए ये अपने जो अमित शाह है, ये अमित शाह ने तत्काल अपना गृह मंत्री पद का इस्तीफा देना चाहिए. हमारी ऐसी एक डिमांड है और ये डिमांड हम उस्मानाबाद के जिलाधिकारी के मार्फत हम इस पंतप्रधान को लिख के दिया है कि जल्दी से जल्दी अमित शाह का इस्तीफा ले ले. Thank you. या.